हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बनवते उपवासाची साबुदाणा पापडी. त्यासाठी मी कुकरमध्ये 1 किलो बटाटे शिजायला टाकले. बटाट्यांमध्ये जास्त पण नाही पाणी टाकलं, थोडंसं टाकले बटाटे शिजण्यासाठी. आता कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते, तोपर्यंत साबुदाणा भाजून घेते मी. कुकर होतोय तोपर्यंत मी इथं साबुदाणा भाजून घेते. साबुदाणा मी पावशेर घेतलाय आणि थोडेसे वरती मुठभर घेतलेत साबुदाणे. साबुदाणा एकदम मी बारीक गॅसवर भाजून घेते, कारण गॅस जर फुल केला तर साबुदाणा करपू पण शकतो. साबुदाणा भाजलाय की नाही ते कसं समजायचं, एक साबुदाणा दाताखाली धरायचा आणि तो तुटला तर समजायचं साबुदाणा भाजलाय. आता हे परातीमध्ये मी चांगलं थंड करून घेते. साबुदाणा पूर्ण थंड झाल्यानंतर मी मिक्सरला वाटून घेतला आणि पुरणाच्या चाळणीने चाळून घेतला आणि जे वरती राहते ते परत मी मिक्सरला दळून घेतलं. साबुदाणा एकदम बारीक झाला पाहिजे, जाडसर नाही ठेवायचा आहे साबुदाणा. एकदम बारीक पीठ पण नसलं पाहिजे आणि जास्त जाडसर पण नाही, आपलं रवा असतो ना बारीक त्याप्रमाणे असलं पाहिजे पीठ. आता हे पीठ मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण मला स्वयंपाकाला परात पाहिजे होती. आता मिक्सरला मी मिरच्या वाटून घेते, अंदाजेच घेतल्या मिरच्या, जसं तिखट पाहिजे कमी जास्त करू शकता तुम्ही. बटाटे शिजल्यानंतर मी हे साल काढून घेते त्याची, जरा गरमच होते. सगळे बटाटे सोलून झाल्यानंतर मी एका कढईमध्ये पुरणाची चाळण घेतली आणि हे बटाटे पुरणाच्या चाळणीवर असे वाटून घेतले फुलपात्र्याने. किसणीने किसायला हे बटाटे खूप गरम होते आणि हाताला पण चटके बसले असते, त्यासाठी मी पुरणाच्या चाळणीवर बारीक करून घेते बटाटे. आता या बटाट्यामध्ये मी वाटलेलं साबुदाण्याचं पीठ ते मिक्स करून घेते आणि या मिश्रणामध्ये मी आपला पोहे खायचा चमचा जो असतो ना तो एक चमचा भर मीठ घेतला आणि थोडंसं वरती चिमूटभर टाकलं आहे. हे मीठ घेतलं एवढं मी प्रमाणात आहे, एकदम आळणी पण नाही आणि खारट पण नाही, कमी जास्त काहीच नाही, बरोबर योग्य प्रमाण आहे. आता यामध्ये वाटलेली मिरची पण टाकून घेतली आणि हाताने चांगलं मळून घेतलं एकदम. आणि आपण हे पीठ जेवढं चांगलं मळू ना तेवढे आपले पापड खुसखुशीत आणि चवदार होतात. थोडं थोडं पाण्याचा शिपका मारून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, जास्त पण नाही पाणी टाकायचं.
इथे बघू शकता पीठ किती चांगलं मळून घेतलं आहे मी. एकदम चांगलं एकजीव झालं पाहिजे पीठ. हे पीठ मळायला अजिबात कंटाळा करायचा नाही, कारण पापड पण आपले तसे झाले पाहिजे. आता हे पीठ एकदम चांगलं मळून झालं होतं. मग मी नंतर एका वाटीमध्ये हे पीठ ठेवून घेतलं. आता कढईमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये कुकरची जाळी ठेवली आणि त्यावर ही पिठाची वाटी ठेवली आणि वाटी अशी ठेवायची पिठावर, त्यामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे वाफेचं अजिबात. आणि त्यावरती पण मी एक पातेला ठेवला, एकदम वाफ बाहेर नाही गेली पाहिजे अशी. माझ्याकडे मोठी झाकणी नव्हती, त्यासाठी मी पातेलं ठेवले. हे पीठ 15 ते 20 मिनिटांमध्ये चांगलं शिजून जातं. इथे बघू शकता मस्त पीठ शिजलं होतं आणि फुललं पण होतं. आता मी हे पीठ मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण मळायला पण सोपं जाईल. म्हणजे हे पीठ मी चमच्याने चांगलं मोकळं करून घेतलं, गरम होतं खूप. पहिलं हे मी पीठ हातानेच मळायला घेतलं, पण खूप गरम होतं, हाताला चटके बसायला लागले. मग नंतर मी मॅशरने चांगलं मळून घेतलं पीठ. हे पीठ मी चांगलं व्यवस्थित मळून घेतल्यानंतर याचे गोळे बनवून घेतले लगेच गरम गरम, कारण हे पीठ गरम गरम आहे तोपर्यंतच पापड बनवायला लागतं. हे पीठ जर थंड झालं तर आपला पापड दाबला जात नाही खाली. इथे मी पहिले 5-6 गोळे करून घेतले, मग नंतर बाकीचे बनवले. आणि ह्या पापडाच्या मशीनवरच मी पापड बनवते. ही मशीन खूप चांगली आहे माझी, खूप चांगले पापड होतं या मशीनवर. 2 प्लास्टिकचे कागद घेतले मी जाड आणि त्यांना थोडंसं तेल लावलं. नंतर अजिबात तेल लावायचं नाही, पहिलंच तेल लावून घ्यायचं फक्त. आणि गोळा ठेवून वरतून चांगलं प्रेस करायचं, म्हणजे पापड लगेच मोठं होऊन जातो. नाहीतर मग लाटण्याने पण वरतून लाटू शकता.
इथे बघू शकता सगळे पापड बनवून झाले होते. मग नंतर 2:30 वाजता मी टेरेसवरती टाकायला गेले, कारण ऊन पण खूप होतं, म्हटलं वाळून जातील लवकर. सगळे पापड मी वरती टाकून दिले. मग इथे आदू पडली दगडावर, त्यामुळे तिला हसू येत आहे. हे टायमिंग 5चं होतं. आम्ही पापड काढायला आलो होतो, पण ऊन होतं अजून. पापड पूर्ण वाळले होते, थोडेसे बाकी होते मध्ये ओलसर. अजून त्यांना एक दिवस तरी ऊन द्यायला लागेल. पापड काढून आणल्यानंतर आदूने लगेच तळायला लावले मला, कारण तिला लगेच खायचे होते. मी इथं कढईमध्ये थोडंसंच तेल घेतलं होतं, कारण मला शंका होती पापड थोडेसे ओले होते, फुलतात की नाही, पण एकदम भारी फुलत होते ते पापड. आणि पीठ शिजवून घेतल्यामुळे पापड फुलतं पण खूप आणि चवदार पण तेवढाच लागतो. मी पापड एकदम छोट्या साईजचे बनवले, कारण तेल पण कमी लागतं म्हणजे पापड तळण्यासाठी. खूप छान आणि चवदार झाले होते पापड. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.